महाराष्ट्रामध्ये तणामुळे सरासरी पस्तीस ते चाळीस टक्के इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पिकाच्या उत्पादनामध्ये घट येते. तणामुळे होणारे पिकाचे नुकसान हे कीड व रोग यामुळे होणाऱ्या नुकसानीपेक्षाही जास्त असते. परंतु मजुरांची कमतरता व मजुरीचे वाढीव दर यामुळे तणांच्या बंदोबस्ताचा प्रश्न शेतकऱ्यांच्या खिशाला फटका देणार आहे. विविध तण पाहिले असता हराळी, लव्हाळा, शिंपी, चिमणचारा, कुंदा आणि केना ही एकदल पानांची गवतवर्गीय तणे आहेत. तसेच घोळ, माठ, गाजर गवत, चांदवेल, दुधानी, उंदीरकानी आणि गोखरू ही द्विदल पानांची गवतवर्गीय तणे आढळतात. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय Krushi Pravas. चला तर पाहूया मग तणनाशक म्हणजे काय. तणनाशक हे नको असलेल्या वनस्पती नियंत्रित करण्यासाठी वापरला जाणारा रासायनिक पदार्थ आहे. हे तणनाशक फवारताना शेतकरी बांधवांनी स्वतःची काय काळजी घ्यावी ती आपण पाहूया. शेतकरी बांधवांनी कोणतीही फवारणी करण्या अगोदर स्वतःची काळजी घ्या. पूर्ण झाकलेले कपडे, मास्क, हातमोजे व गॉगल यांचा वापर करावा. चला तर मग पाहूया तणनाशके खरेदी करताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे. तणनाशके ही नामांकित कंपनीचीच खरेदी करावी. तणनाशके खरेदी करताना खरेदी केलेल्या तणनाशकाचे पक्के बिल म्हणजेच पावती घ्यावी. बिलावर तणनाशकाचे नाव, उत्पादक कंपनीचे नाव, बॅच नंबर, उत्पादन दिनांक व मुदत दिनांक, पिकाचे नाव व वापराचे प्रमाण हे नमूद केल्याची खात्री असावी. नजीकच्या एक ते दीड महिना कालावधीत मुदत बाह्य होणारी तणनाशके शक्यतो खरेदी करणे हे टाळावे. खरेदी करणारे तणनाशक ज्या पिकांकरिता वापरायचे आहे त्या पिकास सदर तणनाशकाची शिफारस आहे किंवा नाही याची प्रथम खात्री करावी. खरेदी केलेले तणनाशक शिफारशीत पिकामध्ये शिफारस केल्याप्रमाणे फवारणी पद्धतीने व शिफारस मात्रेत फवारावे. फवारणी केल्यानंतर तणनाशकाचा प्रत्यक्ष परिणाम दिसेपर्यंत तणनाशक वेष्टने काळजीपूर्वक जतन करावी व योग्य त्या परिणामाची खात्री झाल्यानंतरच वेष्टनांचे योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी. तणनाशके, बुरशीनाशके किंवा कीटकनाशके एकत्रित ठेवू नये अथवा फवारून शिल्लक राहिलेले तणनाशक रिकाम्या तणनाशक वेष्टनात साठवून ठेवू नये, कारण नजर चुकीने चुकीचे तणनाशक पिकावर फवारले जाण्याची शक्यता असते. चला तर पाहूया मग तणनाशक फवारताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे. उगवणपूर्व तणनाशके फवारताना जमिनीत ओल असावी. नॅपसॅक फवारणी यंत्राचा वापर करावा. फ्लॅट फॅन किंवा फ्लड जेट नोझलचा वापर करावा. तसेच तणनाशकासाठी स्वतंत्र फवारणी पंप वापरावा. पंप स्वच्छ धुवूनच वापरावा. तसेच फवारणी करताना हवा ही शांत असावी. ढगाळ वातावरणात फवारणी करू नये. पाऊस न येण्याची शक्यता म्हणजेच किमान दोन ते चार तास लक्षात घेऊनच फवारणी करावी. कीटकनाशकांपासून देखील तणनाशके ही स्वतंत्र ठेवावीत. शिफारस केलेली तणनाशके संबंधित पिकासाठी दिलेल्या मात्रेमध्ये, दिलेल्या वेळेमध्ये आणि दिलेल्या पद्धतीनेच वापरावीत. फवारणीसाठी वापरावयाचे पाणी हे स्वच्छ असावे. तणनाशकांचा वापर हा आलटून पालटून करावा. तणनाशके वापरलेल्या जमिनीत सेंद्रिय खतांचा वापर देखील करावा. उभ्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करताना हुरचा वापर करावा. फवारणी करताना शेतकरी बांधवांनी हातमोजे, तोंडाला फडका किंवा मास्क वापरावा. फवारणी करताना धूम्रपान करू नये, तसेच तंबाखू देखील खाऊ नये. शेतकरी बांधवांसाठी सूचना आहे, तणनाशक हे मनुष्य तसेच जमिनीसाठी सुद्धा धोक्याचे असते. त्यामुळे होईल तेवढे तणनाशक वापरणे टाळावे. बाजारात चांगल्या प्रतीची तण काढणी यंत्रे मिळतात, ती वापरून पाहावी. धन्यवाद.